नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि जे दूरवरून मोटरसायकलवर आलेले आहेत. मित्रांनो, दुकानला यायचं म्हणलं तर एसटीने यायचं, पुन्हा एसटी बदलत, पुन्हा रेल्वे मिळते न मिळते म्हणून साठी. आणि आता शेतीची कामं, पाऊस झालेला आहे आणि तण शेतामध्ये उगवलेला आहे आणि मग तण उगवलंय, तणनाशक मारायचं असेल किंवा पीक आहे पिकाला फवारणी करायची असेल तर अशा कामासाठी आपण एक इंडियन देशी जुगाड बनवलं होतं. त्या जुगाडामध्ये मित्रांनो 100 मीटर म्हणजे 328 फूट पाईप आणि मशीन हे सर्व आपण शेतकरी बांधवांना 5500 रुपये मध्ये घरपोच देत आहे. तर मित्रांनो, तर अशाच प्रकारचे एका शेतकरी बांधवांची आपण मुलाखत या ठिकाणी घेणार आहोत. तर आपण त्यांच्या गाडीपाशीच मुलाखत घेऊया या. तर ते स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, हे आपलं दुकान आहे आणि ह्या दुकानचा पत्ता बरेच शेतकरी बांधवांना सापडत नाही. तर मी तुम्हाला या ठिकाणी पत्ता सांगतो की रिलायन्स पेट्रोल पंप या ठिकाणी दिसतोय बघा. ह्या रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर या ठिकाणी मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी अशा पद्धतीने हे दुकान आपलं आहे. ही NAVKRANTI AGRO agency Pandharpur. तर हे दुकान आहे मित्रांनो. तर आतमध्ये पाठीमागे गोडाऊन आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी यांचं सहर्ष स्वागत करतो. पंढरपूरला तुम्ही आला, नाव सांगा.
मी जयसिंग बिरू कोळेकर, मुक्काम पोस्ट राणी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथून आलेला आहे. आणि मी मोटरसायकलीवरनं 100 किलोमीटर अंतर आहे, त्यामुळे मी मोटरसायकलीवरनं आलो.
काय काय आज तुम्हाला इथं खरेदी केलं?
मी स्प्रे पंप खरेदी केला, 100 मीटर पाईप, गन असं खरेदी केलेलं आहे.
तर मित्रांनो, बघूया आपण या ठिकाणी ही 100 मीटरची पाईप बंडल या ठिकाणी यांनी असा बांधलेला आहे. गाडीवर जवळजवळ किती किलोमीटर आला?
100 किलोमीटर.
100 किलोमीटर या आपल्या दुकानाला आलेले आहे. हे इंजेक्टर त्यांनी ह्या ठिकाणी असा बांधलेला आहे. आता 100 किलोमीटर पुन्हा रिटर्न जाणार.
पुन्हा रिटर्न जाणार.
मग आता हे जी वस्तू आहे ती तुमच्या तिकडे भेटत नव्हती का?
नाही, आमच्या इकडे भेटत नव्हती, पण लहान भेटते ते 50 मीटर पर्यंतची.
बरोबर.
हो.
आणि हे 300 फूट भेटते.
हे 300 फूट भेटते.
चालवायला वगैरे तुम्हाला हे सोपे आहे.
हो हो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही ह्या बाजूला दुकान दिसलं पाहिजे. तर चालवायला वगैरे तुम्हाला सांगतो की एका जागेला ठेवून 328 फूट पर्यंत तुम्हाला या बाजूला 328 फूट आणि या बाजूला 328 फूट जर तुम्ही फवारणी केली तर तुम्हाला मित्रांनो सांगतो की या मशीनच्या आधारे तुम्ही 600 फूट अंतर कव्हर करू शकता फवारणीसाठी. कुठलाही पाठीवरचा पंप घेण्याची गरज नाही मित्रांनो. आणि हा जो इंजेक्टर आपण बनवलेला आहे. नुसता इंजेक्टर आपण तुम्हाला लिक्विड सोडण्यासाठीच उपयोगाला येत नसून याच्यामध्ये तुम्हाला लिक्विड सोडण्याबरोबर तुम्हाला फवारणीचं सगळी कामं करणारा हा इंजेक्टर, 328 फूट पाईप, हे सगळं जुगाड आपण 5500 मध्ये घरपोच देत आहोत. या ठिकाणी आल्याबद्दल काय डिस्काउंट मिळाला का बघूया. काय मिळाला?
हो, 300 रुपये डिस्काउंट मिळाला.
बरं, मित्रांनो बघा, न सांगता मिळाला का सांगून मिळाला?
नाही, न सांगताच मिळाला.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर तुम्हाला 300 रुपयाचा निश्चितपणानं आपण NAVKRANTI AGRO agency discount देत असते. त्यामुळे ह्यांना 300 रुपये जाण्याचं का होणार पेट्रोल आमच्यातर्फे या ठिकाणी दिलेलं आहे. आणि 100 मीटर म्हणजे 300 फूट पाईप, 328 फूट पाईप आणि हे मशीन, त्याला लागणारं 2 गन, हे सगळं आम्ही यांना दिलेलं आहे. आता शेतामध्ये कशाची फवारणी करायची आपण आपल्या शेतकरी बांधवांना विचारू.
आता ऊस लावलेला आहे, ऊसामध्ये तणनाशक मारायचं आहे, त्याच्यानंतर औषध सोडायला बी उपयोगाला येईल.
पाठीवरचा पंप मग वापरायची गरज आहे का? ही कसं वाटतं, दोन्हीत काय फरक वाटतो?
नाही, अगोदर पाठीवरच्या पंपानच मारत होतो, पण युट्यूबला तुमची माहिती बघितल्यानंतर तिथून मग मी डायरेक्ट इथं आलो चौकशी करून घ्यायची म्हणून.
बरं, मला एक असं सांगा की शेतकऱ्यांचा ह्याच्यामुळे काय त्रास वाचल का?
हा, बराचसा त्रास वाचेल, कारण बरेच वयस्कर शेतकरी असतात, ते सुद्धा शेती करतात आणि पाठीवरला पंप घेऊन त्यांना औषध मारणं किंवा तणनाशक मारणं किंवा इतर कुठली फवारणी करणं सहसा जमत नाही, त्यांना त्रास होतो. त्यामुळे हे चांगलं हे आहे, चांगलं जुगाड काढलेलं आहे एका ठिकाणी ठेवून.
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी हे जे पाईपची जी क्वालिटी आहे ते आपण चांगली बनवलेली आहे. कंपनीला जर समजा एखादी पाईप खराब निघाली तर आपण ती रिटर्न पण घेऊ शकतो, पण जास्त दिवस नाही, थोड्या दिवस. म्हणजे जर समजा ही खराब झाली तर ही तुम्हाला क्वालिटी दाखवतो, एक नंबर क्वालिटी आहे, पिचकत नाही काय नाही. आणि मित्रांनो, अशा प्रकारचं आपण मशीन यांना दिलेलं आहे आणि एकदम लाईट वेट. एक जणाला मी असं म्हणलं की तुम्हाला जाड पाईप असेल तर जाड पाईपने काय होतं की वडाला त्रास जास्त होतो आणि ह्याचा वडाला त्रास कमी होतो आणि एकटा माणूस तुम्ही फवारणी करू शकता आरामशीर. तर अशा पद्धतीनं ही जुगाड आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी तुम्हाला भेटेल. तुम्हाला जर यायचं झालं तर सोपा पत्ता सांगतो. हा सरगम चौक पासून निघालेला हा रोड आहे, तो म्हणजे टेंभुर्णीकडे जातो, टेंभुर्णी रोड आहे हा. आणि ह्या रोडवर तुम्हाला सांगतो की रिलायन्स नावाचा एक पेट्रोल पंप आहे सरगम चौकापासून जवळच, नदीच्या पंढरपूरकडल्या बाजूला, लक्षात घ्या. आणि या ठिकाणी तुम्हाला हे मशीन आपण दिलेलं आहे. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही इथं आला त्याबद्दल पुन्हा एकदा स्वागत करून तुम्ही पंप वापरा, काय अडचण आली तर आम्हाला निश्चित सांगा. आणि जर तुम्हाला हे आवडला तर निश्चितपणाने दुसऱ्याला सांगताल का?
हो, निश्चित सांगणार, कारण आता ही वस्तू मी पहिल्यांदा आमच्या भागात घेऊन चाललेलो आहे, त्यामुळे निश्चित सांगणार दुसऱ्या.
धन्यवाद.
मित्रांनो, आता पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि NAVKRANTI AGRO एजन्सीला भेट द्यायला विसरायचं नाही. जय जवान, जय किसान.